श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 321. दोन मळ्याच्या सदीतील महात्म्याचे वैराग्य. सर्वज्ञ भक्तजनासहित फिरण्यासाठी जात होते, तेव्हा एक महात्मा दोन मळ्याच्या संधीत अंगाला राख लावून उघडा उभा होता. कासोटा घातलेला होता. त्याला बघून बाईसा म्हणाली, बाबा, हा कसा विरक्त? सर्वज्ञ म्हणाले, बाई, यांच्यासाठीच. बाईसाने विचारले, यांच्यासाठीच म्हणजे काय? कीर्तीसाठी किंवा पदार्थासाठी? परंतु स्वतः वैराग्य ते दुर्लभू. बाईसाने विचारले, बाबा, याला कोण पदार्थ घालील? सर्वज्ञ म्हणाले, बाई, याचे वैराग्य पाहून लोक म्हणतात, अहो आमच्याकडे या, अहो आमच्याकडे या. यांना ताटात जेवण, पलंग गादीवर निद्रा होत असते. बाई, दुसऱ्या दिवशी पुन्हा चौफुलीवर हे बसतात. असे हे वैराग्य केवळ इहलौकिक भोगाकरिता असते बाई. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.